आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
चिखली नगर नगरपालिकेमध्ये शिवसेना आम्ही ही शिवसेनेच्या तयारीकरता आज बैठक आम्ही त्या ठिकाणी घेतली, उमेदवारांचा परिचय केला. अजून शिवसेना भाजपा युतीची काही आमची बोलणी चालू नाही आहे. शिवसेना भाजपने जर संपूर्ण जिल्ह्यामध्ये युती केली तर आम्ही युतीला तयार आहोत आणि युती सन्मानजनक झाली तर काही अडचण नाही, परंतु कुठेही एका तालुक्याला युती करायची आणि बाकी ठिकाणी युती करायची असं आम्ही होऊ देणार नाही. या संदर्भातला निर्णय आमचे खासदार प्रतापराव जाधव साहेब, मी, आमचे दोन आमदार, आमचे तीन जिल्हा प्रमुख, आमची सगळी जिल्ह्याची कमिटी आहे. ही कमिटी आम्ही सगळे लोक निर्णय घेणार आहोत. तुर्तास आम्ही अठ्ठावीसच्या अठ्ठावीस जागा लढण्याची तयारी केली आणि चिखली नगराध्यक्ष पद हे आम्ही शिवसेनेला मागत आहोत. त्या अगेस्टमध्ये जर त्यांनी सांगितलं की आम्हाला बुलढाणा नगराध्यक्ष पद द्या तर मी बुलढाण्याचा त्याग करायला तयार आहो, कारण बुलढाण्यामध्ये ऑलरेडी खूप विकास कामं झाली आणि पुढील चार वर्ष मी आमदार आहेत. आमदार असल्यामुळे मला नगराध्यक्ष असला काय नसला काय मला काय फरक पडणार नाही, परंतु चिखलीमध्ये एखाद्या शिवसैनिकाला न्याय मिळेल आणि शिवसे चिखलीतली शिवसेना जी बिचारी ज्याला काही आता कार्यकर्त्यांना कोणाचा आधार नाही त्यांना एक नगराध्यक्ष आधार होऊन जाईल आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने चिखलीचं नगराध्यक्षपद मला द्यावं, बुलढाण्याचं त्यांनी घ्यावं, अन्यथा सगळ्या सगळ्या जागा आम्ही लढायला आम्ही तयार आहोत.
पहा, युतीचा सर्वसाधारण नियम असा आहे की सिटिंग जागा ज्याच्या त्याला असतात. सिटिंग आमदाराची जागा असेल तर सिटिंग आमदाराची जागा त्याला राहते, सिटिंग नगराध्यक्ष असेल तर सिटिंग नगराध्यक्ष जागा त्याला राहते. चिखलीची जागा सोडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, त्यांना मागण्याचाही प्रश्न उद्भवत नाही, कारण ती जागा भारतीय जनता पक्षाचा कमळाचा नगराध्यक्ष तिथे मागच्या नगरपालिका निवडणुकीत निवडून आलेला आहे. त्यामुळे ती सिटिंग नगराध्यक्षाची जागा भारतीय जनता पक्षाची आहे, ती भारतीय जनता पक्षालाच राहणार. राहिला विषय बुलढाण्याचा आणि चिखलीची कंपॅरिझन करण्याचा काही संबंधच येत नाही, कारण बुलढाण्यामध्ये पंचवीस वर्षापासून ना शिंदे गटाचा नगराध्यक्ष ना भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आहे, त्यामुळे ही जागा मोकळी आहे आणि मागचा नगराध्यक्ष इथे वंचितचा होता, त्यामुळे इथे चिखलीचं आणि बुलढाण्याचं एकमेकाला तगड्या तगड्या गुतण्यात काही अर्थ नाही आहे.
मग त्यांच्या त्या वक्तव्यावरून असं वाटतंय का, तुम्हाला असं वाटतंय का की हे कुठेतरी दबावतंत्राचा वापर केला जातो?
हा,
दबावतंत्राचा वापर केला जातो
तसाच अर्थ आहे तो, दुसरा काय.
मग बुलढाण्याची जी जागा आहे ती भाजपा लढणार आहे, बुलढाणा नगराध्यक्षपद.
आम्ही सुरुवातीपासून सांगितलंय की युतीमध्ये जर ही जागा भारतीय जनता पक्षाला सुटत असेल तर आम्ही युतीमध्ये लढण्यास तयार आहोत.